मिरज येथील टाकळी रोड भारत कॉलनी मिरज इथं जुना सर्वे नंबर एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन ब या नवीन सर्वे नंबर एकशे सात ऑब्लिक दोन ब यापैकी प्लॉट नंबर आठ ऑब्लिक एकचे भूखंडधारक शबाना बेगम अफ्ताब खतीब यांनी सदर प्लॉटमध्ये वास्तव्यासाठी बांधकाम करण्याच्या हेतूनं मिरज महानगरपालिका यांच्याकडून बांधकाम परवाना घेऊन बांधकाम सुरू केलंय. मात्र प्लॉट नंबर आठ ऑब्लिक एकचे भूखंडधारक शबाना बेगम अफ्ताब खतीब जो बांधकाम संदर्भात प्रपोज्ड प्लॅन देऊन बांधकाम परवाना मिळवलाय त्याप्रमाणे प्रत्यक्ष जागेवर बांधकाम सुरू नाही. सदर जागेवर शासनानं घालून दिलेले नियम व अटींचं उल्लंघन करून तसेच मंजूर करून दिलेल्या प्रपोज्ड प्लॅनप्रमाणे काम न करता या प्लॅनला धाब्यावर बसवून मिळवलेल्या परवानगीच्या अनुषंगानं प्रत्यक्ष जागेच्या बाहेर जाऊन बेकायदेशीर अतिरिक्त बांधकाम शबाना बेगम अफ्ताब खतीब या करत आहेत. हे माझ्या निदर्शनास आलेलं बांधकाम पाहून मी त्यांना बेकायदेशीररित्या बांधकाम चालू आहे असं सुचवलं होतं व हे नियमबाह्य आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. तरी सदर कामात शबाना बेगम अफ्ताब खतीब यांनी माझ्या सांगण्यास न जुमानता बांधकाम मात्र चालूच ठेवलं आहे. असं असताना प्लॉटची प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली असता सदरचे बांधकाम प्रपोज्ड प्लॅनप्रमाणे तसेच बांधकाम परवान्यामधील अटी व शर्तीप्रमाणे चालू नाही. सदर प्लॉटमध्ये पूर्वेला आठ नंबर आठ ऑब्लिक एकच्या प्रवेशद्वारासमोर सात पूर्णांक पाच मीटर रुंदीचा रस्ता असल्याचं नमूद केलंय व रस्त्याची जागा सोडून प्लॉटमध्ये बांधकाम करणं अपेक्षित असताना तसे न करता बेकायदेशीररित्या काम करण्यात आलं आहे. या संदर्भात महापालिकेनं नोटीस बजावली असताना त्यालाही न जुमानता काम करण्यात आलं आहे. शिवाय शेजारच्या सागर कॉलनीतील नागरिकांनी या बांधकामाला हरकत घेतली असतानाही सर्व तक्रारींना मूठ माती देऊन खतीब कुटुंबाकडून हे बांधकाम सुरू आहे. त्याला महापालिकेच्या नगररचना विभागाचे भिंगार दिवे यांचं अभय आहे. त्यामुळे भिंगार दिवे यांचीही या प्रकरणी सखोल चौकशी करून महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी अन्य कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याकडे सोपवून सदरचं बेकायदेशीर बांधकाम पाडावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राजवर्धन विश्वासराव शिंदे यांनी केली आहे. याबाबत त्यांनी महापालिकेला तसेच शासकीय पातळीवर वारंवार पत्रव्यवहार केला असून या गोष्टीची दखल घेतली जात नसल्यानं सांगली महापालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त सत्यम गांधी यांनी या प्रकरणात जातीनं लक्ष घालावं अशी मागणी राजवर्धन शिंदे यांनी केली आहे. या प्रकरणात आपल्याला जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात येत असून पोलीस प्रशासनानं याची दखल घ्यावी. शिवाय मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या गृहमंत्र्यांना याबाबत मी कळवलंय असंही राजवर्धन शिंदे यांनी सांगितलंय. याबाबत बोलताना ते म्हणाले की,
मी राजूर शिंदे, मी एक सामाजिक कार्यकर्ता असून मी भारत कॉलनी टाकळी रोड येथील प्लॉट नंबर आठ एक गट नंबर एकशे सात ऑब्लिक दोन ब मधील शबाना बेगम आफताब खतीब यांचं जे बेकायदेशीर अनधिकृतरित्या बांधकाम चालू आहे त्याच्याबद्दल माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी सो यांना पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी या बांधकामाबद्दल तक्रार अर्ज दिलेला होता. सद्यस्थितीत या बांधकामाबद्दलची चौकशी माननीय भिंगारदेव साहेब यांनी येऊन स्पॉट पाहणी करून अ, अहवाल तसा सादर केला व त्याच्यावरती वैभव वाघमारे र नगररचनाकार सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांनी शबाना बेगम आफताब खतीब यांना बांधकाम थांबवण्याचे आदेश दिले. तरी या बांधकाम थांबवण्याच्या आदेशावर शबाना बेगम आफताब खतीब यांनी ह्या आदेशाला डावलून या बांधकामात खिडक्या लावलेल्या आहेत घराला, परत यांनी महापालिकेचा देखील अवमान केलेला आहे. तरी या अनधिकृत बांधकामाविरुद्ध आयुक्त साहेब यांनी स्वतः दखल घेऊन याच्यावर कारवाई करावी ही विनंती.
ओके.
या शबाना बेगम आफताब खतीब एकशे सात ऑब्लिक दोन ब या गट नंबरमध्ये महापालिकेने जे अनधिकृत बांधकाम करण्याचा परवाना दिलेला आहे, हा रस्ता सद्यस्थितीत महापालिकेकडे साडेसात मीटर रुंदीचा नोंद असून त्या पद्धतीचं मला खुलासाही महापालिकेने केलेला आहे. परंतु त्या स्थिती त्या जागेवर स्थळावर तिथं तो साडेसात मीटरचा रस्ता नसून तिथं फक्त साडेचार मीटरचा रस्ता उपलब्ध आहे. या रस्त्यावरतीच त्या महिलेनं अतिक्रमणयुक्त बांधकाम करून महापालिकेची दिशाभूल करून बांधकाम चालू ठेवलेलं आहे. महापालिकेने आदेश दिलेला आहे तेरा तीन बारा दोन हजार पंधरा रोजी की हे तुमचं तत्काळ बांधकाम थांबवण्यात यावं, परंतु संबंधित महिलेने त्या आदेशाचा अव अवमान करून, महापालिकेचा अवमान करून बांधकाम चालू ठेवलेलं होतं आहे व तिथे त्या ठिकाणी बांधकामाला साईड ग्रिल मारणे ते अशा प्रकारचे काम करत आहेत ते. परंतु अशा लोकांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी ही महापालिका माननीय सत्यम गांधी साहेब आयुक्त साहेब यांनी चौकशी करून तात्काळ यांच्यावरती कारवाई करण्यात यावी व असेच महा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत अजून किती अनधिकृत बांधकाम चालू आहेत याची तपासणी करणं गरजेचं आहे. जे या लोकांना मदत करतात व शह देण्याचा प्रयत्न करत आहेत भिंगारदेवीसारखे अधिकारी लोक, यांचीही यात चौकशी केली गेली पाहिजे. यांना तत्काळ बांधकाम थांबवल्या सांगितले असतापैकी हे लोक महापालिकेला हे ऐकत नाहीत, तरी याची सखोल चौकशी करण्यात यावी व याचा पूर्ण बंदोबस्त करून हे अतिक्रमणयुक्त असणारे बांधकाम पाडकाम करण्यात यावे ही आमची माननीय गांधीसाहेब आयुक्त साहेब यांच्याकडे मागणी आहे.
या अगोदर नगररचना विभागातील काहींना अटक झाली लाच घेताना, अनधिकृत बांधकामांना अभय दिल्यानंतर भिंगारदेवींचा कारभार त्याच पद्धतीने चालू आहे असं वाटतंय तुम्हाला?
हां हो, भिंगारदेव साहेबांचा आपण त्याच पद्धतीने कारभार चालू आहे. मी आज सकाळी त्यांना या बांधकामाबद्दल कॉल केला असतापैकी ते मला सांगितले की तुम्ही वर आयुक्त साहेब किंवा नगररचनाकार सहसंचालक यांच्याकडे तक्रार करा, हा माझ्या अधिकाराखाली येत नाही. मग हे कनिष्ठ अभियंता नगररचनाकार असून हे स्वतःच्या अंगावरून ढकलून देण्याचा प्रयत्न करत आहेत व खतीब यांना शह देत आहेत. यांचा याचा खोल तपास करण्यात यावा, ही माझी नम्र विनंती आहे.
तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहात, मग त्याची वेळी दखल घेतली असती तर इथंपर्यंत एवढं हे झालं
हां हां हे झालं नसतं. याच्या आधीही तेथील असणाऱ्या सागर कॉलनीतील लोकांनी मार्च महिन्यात, एप्रिल महिन्यात तक्रार दिलेले की अतिक्रमणयुक्त बांधकाम चालू आहे, हे थांबवण्यात यावं.
हं, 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 हं,
परंतु सद्यस्थितीत महापालिका नगररचनाकार यांनी या संबंधित व वस्तुस्थितीकडे लक्ष न करता, पाठपुरावा या गोष्टीचा न करता हे अनधिकृत बांधकाम करण्यास खतपाणी घातलेले आहे.
हं. मग आता या पुढं तुम्ही न्याय मागण्यासाठी पुढचं पाऊल तुमचं काय?
मी आता आज मुख्यमंत्री साहेब यांना संध्याकाळी पत्राद्वारे आणि ईमेलद्वारे हे संपूर्ण बातमी कळवणार आहे आणि याची सखोल चौकशी करण्याची त्यांच्याकडून मागणी करणार आहे.
हं,
आणि या बातमी या संबंधित विषयावर या स प्रकरणाची सखोल चौकशी उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या अधिकाराखाली करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
हं. बरोबर. म्हणजे अशी आणखी काही कामं होत असतील तर त्यालाही पायबंद घालण्यात यावा.
हा, त्यालाही पायबंद घालण्याचा हा आयुक्त साहेबांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आयुक्त साहेब हे सत्यम गांधी साहेब हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करत आहेत, याबद्दल काय वाव नाही किंवा त्यांना ते जे हित का सांगली जिल्ह्यात काम करत आहे अशा पद्धतीने कोणत्याही आयुक्तांनी काम केलेलं नाही. पण हा जो कर्मचारी वर्ग खाली आहे हा सत्यम गांधी साहेबांचीच फसवणूक करत आहे व यांच्यापर्यंत हे प्रकरण जाऊन देत नाहीत व खालच्या खालीच हे प्रकरण दाबण्याचा प्रकार हे व्यक्ती करत आहेत. अधिकारी वर्ग त्यांना सामील आहेत.
मी या गोष्टीतून शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहात.
हो हो मी ह्या गोष्टी शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहे.
बरोबर.
यांनी माननीय मुद्रांक निरीक्षक यांची मुद्रांक शुल्क निरीक्षक यांची दिशाभूल करून जी खरेदी केलेली आहे त्याच्याबद्दल मी नोंदणी महानिरीक्षक सो नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांना एक लिखित तक्रार अर्ज दिलेला आहे. त्याच पद्धतीने सहदुय्यम निबंधक वर्ग दोन मिरज क्रमांक दोन व जिल्हा निबंधक वर्ग एक मुद्रांक जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे त्यांच्या या बोगस खरेदी विरुद्ध व स्टॅम्प ड्युटी बुडवून शासनाची फसवणूक केल्याबद्दल एक तक्रार अर्ज या संबंधित कार्यालय लिहिलेला आहे. त्या पद्धतीने या कार्यालयाने माननीय शबाना बेगम खतीब यांना एक नोटीस काढून अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी याच्यावरती सुनावणी घेण्यात आलेली होती व तिची अद्यापही कारवाई चालू आहे. या स्टॅम्प ड्युटीबद्दल यांनी शासनाची पूर्ण फसवणूक करून फसवणूक करण्याचा घाटच घातलेला आहे असं म्हणता येईल. तर या संबंधित लोकांनी महाराष्ट्र शासनाची फसवणूक करणे किंवा अवहेलना करणे, अवमान करणे अशा प्रकारचे
उद्योग केलेले आहेत.
उद्योग चालू केलेले आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याचा शहनिशा करून याच्यावरती कारवाई करणे गरजेचे आहे. आफताब खतीब हे जत येथील आर आर कॉलेज येथील शिक्षक असून यांनी शिक्षकानेच कायदा मोडण्याचा घाट घातलेला आहे, याची पूर्ण सखोल चौकशी करण्यात यावी आणि संबंधित यांचे हे जे पूर्ण भ्रष्टाचारयुक्त प्रकरण मी शोधून बाहेर काढत आहोत आहे. त्यामुळं मला आफताब खतीब, शबाना बेगम खतीब व मुस्कान खतीब यांच्याकडून जीवास धोका आहे. तरी माझ्या जीवास काही झाल्यास या तिघांना जबाबदार धरण्यात यावं असं मी शासनास म्हणेन.
तुम्हाला धमक्या वगैरे काय दिल्या जातात?
हा, मला धमक्या वगैरे येत आहेत. मला रस्त्यात अडवणूक करणे, तू का माघारी घे नाहीतर तुझा खून करीन, अशा धमक्या वगैरे देत आहेत.
हं.
मी त्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री साहेब, परत डी जी पी साहेब, एस पी साहेब यांना सर्वांना कळवलेलं आहे या पद्धतीनं.
हं.
आणि याच्यावरती आता डी जी पी साहेबांचा मला आज ईमेल आलेला आहे. परत याच पद्धतीनं मला मुख्यमंत्री साहेबांचा ईमेल आलेला आहे की आम्ही कारवाई करत आहोत म्हणून. जिल्हाधिकारी साहेबांचाही ईमेल आलेला आहे की आम्ही या प्रकरणी सखोल चौकशी करत आहोत म्हणून. तरी संबंधित या प्रकरणात माझ्या जीवितास काही धोका झाला तर या तिघांना जबाबदार धरण्यात यावं.